बौद्ध तरुणाने उच्च शिक्षणाकडे वळावे. खरं तर या भारत देशामध्ये जेवढी पिळवणूक मागासवर्गीची झालेली आहे तेवढी पिळवणूक अन्य कोणाची झालेली नाही. आणि नोकरीच्या संधी असताना सुद्धा बौद्ध तरुण हा जागृत नाही. प्रत्येकाला असं वाटतं ग्रॅज्युएट व्हावं, डबल ग्रॅज्युएट व्हावं, हे त्यांचं जाणं दिशाहीन आहे. दहावी झाल्यानंतर खरं तर अनेक शिक्षणाच्या वाटा चांगल्या आहेत की ज्या मार्गे दोन ते तीन वर्षामध्ये नोकरी मिळू शकते. त्याच्यामध्ये अ, औषधशास्त्र आहे, त्याचा तुम्ही डिप्लोमा केला तर कदाचित फार्मसी कंपन्यामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये सरकारी सेवा मिळू शकतात. डिग्री केली तर त्याही पुढच्या पोस्ट, औषध निर्माता वगैरे अशा पोस्ट मिळू शकतात. त्याचबरोबर दहावी जे मुलं झालेत त्यांनी कुठल्याही प्रकारचं इंजिनिअरिंग साईड केली तर त्या डिप्लोमाने ऑटो इंजिनियर असेल, डिझेल मेकॅनिकल असेल किंवा अन्यत्र अनेक शाखा ज्या आहेत, अगदी फोटोग्राफर सुद्धा त्या I T आयच्या क्षेत्रात आहे, डिप्लोमा क्षेत्रात आहे. तर अशा मुलांनी जर डिप्लोमा केला तर एक तीन वर्षामध्ये डिप्लोमा पूर्ण होताच त्याला कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या कारखान्यात नोकरी मिळते. त्याचबरोबर दहावीत जर मुलांनी त्यांना क्लार्क व्हायचं असेल तर त्यांनी बऱ्याच लोकांची अशी गैरसमजूत आहे की आम्ही टायपिंग काय गरज आहे आम्हाला, आम्ही फक्त कॉम्प्युटर केलेलं आहे. पण तसं नाही. ज्युनियर क्लार्क, सिनियर क्लार्क होताना लिपिक म्हणजे टाईप टायपिस्ट आवश्यक आहे. मराठी टंकलेखन तीस चाळीस आणि इंग्रजी टंकलेखन हे सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर स्टेनो जर केलं तर बऱ्याचशा मुलांना स्टेनोग्राफर म्हणून चांगल्या पगाराची नोकरी मिळते. मी अनेकांना ते सांगितलं, परंतु त्या भानगडीत काही कोणी पडत नाही. आता याच्यामध्ये दहावी नंतर सुद्धा पॅरामेडिकल कोर्सेस आहेत आणि बारावी नंतर सुद्धा अनेक पॅरामेडिकल कोर्स कोर्सेस आहेत. बारावी झाल्यानंतर आपण नुसतं पदवीधर होऊन किंवा प पदव्युत्तर होऊन उपयोगाचं नाही, तर बारावी नंतर आपण खरं तर शेतकरी जसा मालाला जिथं भाव असेल त्याप्रमाणे तो पीक लावतो, तसं आजच्या बौद्ध तरुणांनी सुद्धा ज्या नोकऱ्यांना बाजारात मागणी आहे ते क्षेत्र निवडलं पाहिजे. मग ते I T क्षेत्र असेल, कॉम्प्युटर इंजिनियर असेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, हे सगळं केलं तर कारखान्यामध्ये, ऑटो कारखान्यामध्ये, रेल्वेमध्ये, अगदी सिग्नल क्षेत्र आहे की ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक क्षेत्राचा उपयोग होतो आणि इलेक्ट्रॉनिक प्रोडक्शनही आपलं बरंच होत असल्यामुळं ते जर आपण डिग्री केली तर निश्चितपणे त्या त्या भागामध्ये आपण पटकन नोकरीला लागू शकतो आणि तरुणांना बेकारची वेळ येत नाही. बरेचसे लोक नुसतं बी एड होतात, परंतु आता त्याच्या परीक्षा आहेत, टी टी सारख्या बी एडच्या परीक्षा आहेत, त्या परीक्षा देत नाहीत. त्यामुळं अशा परीक्षामध्ये मेरिटमध्ये जर आली मुलं तर निश्चितपणे त्यांची बी एड क्षेत्रामध्ये कुठेही शिक्षकांची नोकरी त्यांना मिळू शकते. त्यामुळं मी म्हणेल की कुठलंही तंत्र शिक्षण, मग ते बी एड बी एडचं असेल, I T आयचं असेल किंवा इंजिनिअरिंगचं असेल, मेडिकल पॅरामेडिकल क्षेत्र असेल, बी फार्मसी डी फार्मसी क्षेत्र असेल, अशा क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं. हा विषय पाच मिनिटात सांगण्यासारखा नाही, परंतु तरी माझी सर्व बौद्ध तरुणांना विनंती आहे की खेड्यापाड्यात बेकार राहण्यापेक्षा आपण आपलं I T I सारखं क्षेत्र, तंत्र शिक्षणासारखं क्षेत्र निर्माण करू, जेणेकरून तुमच्यातला क्लार्क निर्माण होण्यासाठी, पात्रता निर्माण करण्यासाठी आपण I T आयच्या आपलं टायपिंगच्या परीक्षा, स्टेनोग्राफरच्या परीक्षा निश्चित केल्या पाहिजेत. तेव्हा एवढंच मी आताच्या वेळेस सांगतो. बौद्धांनी जागृत व्हावं, पालकांनी जागृत व्हावं आणि या शिक्षणाकडे वळलं तर निश्चितपणे रोजगारच्या संधी बऱ्याच आहेत. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.